सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या सिंधूच्या सुखी संसाराची वाट बघत होतो तो क्षण आपल्याला बघावयास मिळून दबंग स्टाईलने राघवसोबत लग्न करून राघवच्या हाताला घेऊन येत भर दरवाजात आडव्या येणाऱ्या मधूचे कंबरडे मोडून सिंधू कशी तिच्या सिंधू स्टाईलने आता तांदळाचे माप ओलांडून गृहप्रवेश करते आणि आता मधूचे कंबरडे मोडून मधू समोर आता सिंधू कशी राघवसोबत तिच्या सुखी संसाराला सुरुवात करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. मधूने राजश्रीला ती सिंधू नाही तर कृष्णा असल्याचे सांगून आता सिंधू राजश्रीचा गैरसमज कसा दूर करते, राजश्रीला असे काय सांगते की जेणेकरून राजश्री आता राघव सिंधूचे त्याच मंडपात लग्न लावते आणि आता मधूच्या नाकावर टिच्चून आता सिंधू ही कशी लग्न करून घरी येते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत बघा. त्यामध्ये आता शकुंतलाला आयुषने किडनॅप करून ठेवले असल्यामुळे आता शकुंतला काही राणीचा फोन उचलत नसते आणि त्यामुळे आता राणीला सावीला घेऊन येता येत नसते. तेव्हा आता राणीने तिची डील मोडली हे आता सिंधूने राणीला सांगितलेले असते आणि त्यामुळे आता सुंदरी हे बघ, आपण आता त्या लंबूशी लग्न करणार आहोत असे सिंधूने राणीला ठणकावून सांगितलेले असते. इकडे मात्र पिंकीने शकुंतलाच्या तावडीतून सावीची सुटका केलेली असते आणि आता सावी ही पिंकीच्या ताब्यात अगदी सेफ असते. त्यामुळे आता सिंधूची सगळी भीती गेलेली असते. इकडे आता गुरुजी राघव आणि सिंधूच्या लग्नाची विधी सुरू करतात. सगळी पूजा वगैरे करून आता गुरुजींनी राघव आणि सिंधूच्या सप्तपदीला सुरुवात केलेली असते. एक एक सुपारी बाजूला करत आता सिंधू गुरुजींनी सांगितलेली सप्तपदी आता एकमेकांसोबत प्रेमाने मोठे वचन घेत एकमेकांकडे बघत अग्नीच्या साक्षीने सात फेरे मारत आता पूर्ण करत असतात. पण आता इकडे मधूच्या जीवाची मात्र घालमेल सुरू असते. मी आता काय करू, ही शकुंतला सुद्धा फोन उचलत नाही. इथे तर ही कृष्णा आता लग्न करणार. तेवढ्यात आता मधूच्या डोक्यात एक आयडिया येते आणि राजश्री आतमध्ये जाताच मधू ही तिच्याकडे येत राजश्रीला आता ते लग्न थांबवायला सांगते आणि म्हणते की ही सिंधू नाही तर कृष्णा आहे, सिंधूचं रूप घेऊन इथे आली आहे आणि ही एक चोरटी कृष्णा आहे. तेव्हा आता ते ऐकून राजश्रीला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यामुळे आता राजश्रीने आता राघव आणि सिंधूचे लग्न थांबवलेलं असतं. तेव्हा आता सिंधू ही राजश्रीला ती सिंधूच असल्याचे सांगू लागते, पण राजश्री आता सिंधूवरती विश्वास ठेवण्यासाठी तयार नसते, कारण आता मधुने राजश्रीला ती कृष्णा असल्याचा video दाखवलेला असतो आणि त्यामध्ये आता सिंधूने डिरेक्टली सांगितलेलं असतं की हो सुंदरी, मी कृष्णाच आहे आणि मी फक्त त्या मदरसाठी इथे आली आहे. एकदा का ती मदर बरी झाली की मी इथून जाणार. हा video आता राजश्रीने बघतात. राजश्रीने तर आता राघव आणि सिंधूचे लग्न थांबवलेले असते खरे, पण आता त्याच वेळेस एक भयानक घटना घडते. तर आता राघव पुढे येत म्हणतो की आई, ही सिंधूच आहे. अगं, हिने कृष्णेचं रूप घेतलं आहे, त्यामागे काहीतरी कारण आहे, तू ते समजून घे. जेव्हा वेळ आली की सिंधू सगळं काही तुला सांगेल. तेव्हा आता राजश्री राघवला म्हणते की राघव, तू एक शब्दही बोलू नकोस, ही आपल्याशी खोटं का बोलली? तेव्हा आता लगेचच रेश्मा आणि ऋतुजा पुढे येतात आणि म्हणतात की अहो काकू, ह्या खोटं बोलल्या कारण त्यामागे काहीतरी कारण आहे आणि ते कारणही तुम्हाला लगेच लवकर समजेल. आणि राघव भाऊजी या कृष्णासोबत लग्न करायला कधी तयार होतील का? तुम्ही सांगा राघव भाऊजी, तुम्हाला तरी माहिती आहे ना ही सिंधूच आहे म्हणून. तेव्हा आता राघव देखील राजश्रीला समजावू लागतो आणि म्हणतो की आई, तू माझ्यावरती विश्वास ठेव, ही कृष्णा नाही तर सिंधूच आहे. फक्त ही हिची आयडेंटिटी आता लपवू राहिली, कारण त्यामागे सुद्धा काहीतरी तिचा हेतू असेल. तेव्हा आता पुढे सिंधू म्हणते की आई, मी हे रूप का घेतलं हे तुम्हाला लवकरच कळेल, पण त्यासाठी मला थोडा वेळ द्या आणि तुम्ही मला तुमची मुलगी मानलेलं आहे ना, तर मी एका आईचा कधीच विश्वासघात करणार नाही, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा आता सिंधूच्या डोळ्यातील तो खरेपणा राजश्रीने बघितलेला असतो. तेव्हा आता मधू म्हणते की आई, तुम्ही या चोरटीवरती अजिबात विश्वास ठेवू नका व ही आपल्या संपत्तीवरती डोळा ठेवून फक्त राघवशी लग्न करून पुन्हा पळून जाणार आहे. तेव्हा आता लगेचच सिंधू म्हणते की मला जर पळून जायचं असतं तर मी कधीच पळून गेले असती, पण मी राजश्री आईला शब्द दिलाय तेव्हा त्या शब्दाला जागेनच. आणि आता मी कृष्णा नाही तर सिंधू आहे हे लवकरच तुम्हाला पुराव्यासकट दाखवून देईल. फक्त आत्ता सध्या माझे हात दगडाखाली आहेत आणि मला काही बोलता येत नाहीये. तर आता राजश्री म्हणते की ठीक आहे, मी तुझ्यावरती विश्वास ठेवते, पण मी तुला आज एक गोष्ट सांगते, तू एका आईला वचन दिलंय, तुला आई या शब्दाचा अर्थ कळतोय ना? तर सिंधू म्हणते की हो आई, फक्त मला काही वेळेचा अवधी द्या, मी कृष्णा आहे हे रूप का घेतलं हे लवकरच सगळ्यांना कळेल. राघव म्हणतो की आई, मी वेडा आहे का? ही जर कृष्णा असती तर मी कशाला हिच्याशी लग्न केलं असतं आणि मला काही कळत नाही का?
तेव्हा आता ऋतुजा, रेश्मा, राघव सगळेजण राजश्रीला समजावतात आणि आता राजश्री म्हणते की ठीक आहे. आणि आता लगेचच राजश्री ही राघव आणि सिंधूची सप्तपदी आता चालू करते. तेव्हा मधूला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता आपल्या हातातील राजश्री नावाचा असलेला हुकमी यक्कासुद्धा आपल्याकडून हिरावला गेला आणि या कृष्णाने आपल्याला चीतपट करून सप्तपदीला सुरुवात केली. हे आता मधुसमोर आलेलं असतं. इकडे आता गुरुजी सप्तपदी झाल्यानंतर अग्नीच्या साक्षीने राघव सिंधूचे 7 फेरे पूर्ण करतात आणि आता खऱ्या अर्थाने सिंधू ही राघवची सावित्री बनलेली असते. इकडे आता मधू पुन्हा विचार करू लागते की काय करू काय करू. अखेर आता राघव आणि सिंधू लग्न होऊन एकमेकांच्या हातात हात घेत दरवाजात येतात. तर आता दरवाजात येताच आता राजश्रीने राघव आणि सिंधूसाठी तांदळाचे माप ठेवलेले असते आणि आता तांदळाचे माप ठेवताच आता सिंधू ही तांदळाचे माप ओलांडणार. पुढ्यात मधू ही पुढे येते आणि सिंधूला म्हणते की थांब सिंधू, तू हे तांदळाचे माप ओलांडू शकत नाही. तेव्हा आता राघवकडे बघत राघवचा हात हातात घेत सिंधू ही मधूकडे बघते आणि म्हणते की का गं सुंदरी? तर मधू म्हणते की मुळात मला हे लग्न मान्यच नाहीये. तेव्हा आता सिंधू म्हणते की तुला हे लग्न मान्य असो की नाही असो त्याचं मला काय करायचं. तेव्हा आता लगेचच मधू म्हणते की मग माझासुद्धा या घरावर अधिकार आहे, तेव्हा त्या अधिकाराच्या नात्याने मी तुला या घरात येऊ देणार नाही, असे म्हणत मधू ही तेथून जाऊ लागते. तेवढ्यात आता ए सुंदरी थांब असे म्हणत सिंधू तिच्या हातातील गोट्या खाली टाकते. तर आता मधू ही पाठीमागे बघते आणि रागाने आता सिंधूकडे येऊ लागताच मधू तिचा पाय त्या गोट्यावरून सटकून फटकन मधू ही खाली पडते. तर मधूचे कंबरडे सिंधूने आता एका झटक्यात मोडलेले असते. आणि आता तांदळाचा तो कलश दरवाजाच्या चौकटीवर ठेवत सिंधू स्टाईलने त्याला लात मारून तांदळाचे माप ओलांडून राघवची सावित्री होत सिंधू आता आतमध्ये येते आणि म्हणते की हे बघ सुंदरी, झाला माझा गृहप्रवेश. तर ते बघून आता राजश्री, ऋतुजा काकू अवाक झालेले असतात. ऋतुजाने तर तोंडाला हातच लावलेला असतो आणि इकडे तोंडावर आपटून मधूही फक्त खाली बसून आता राघव आणि सिंधूच्या प्रेमाचा नजारा बघत असते. दबंग स्टाईलने सिंधू आता राघवला घेऊन सावित्री बनत आता तिच्या बेडरूममध्ये जाते. तर आता मधूच्या नाकावर टिचून मधूला पालथे पाडून कंबरडे मोडत आता सिंधूने दबंग स्टाईलने आता गृहप्रवेश केलेला असतो. आणि आता इकडे पिंकीने सावीची सुटका केलेली असते. तर आता सावीची सुटका करताच आता पिंकी ही सावीला घरी कसे घेऊन येणार? आणि आता राघवसोबत लग्न करून आलेली सिंधू राघवला आता सावी येताच खरे सत्य कसे सांगणार आणि मधूच्या एकेका पापाचा हंडा फोडून मधूने सावीला किडनॅप करून आपल्याला कसे दरीत ढकलून मारण्याचा प्रयत्न केला हे सत्य आता सिंधू ही राघवला कशी सांगते. आणि आता पोलिसी खाक्या दाखवून रागाच्या रुद्रावताराने राघव आता मधूला कोणती भयानक शिक्षा करतो आणि मधूसोबतचे सगळे नाते तोडून मधूची कशी आता राघव हकालपट्टी करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.